माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागरमध्ये प्रश्नावली जागर उपक्रमात आपण पितृपक्षातील प्रश्न बघत आहोत. तर आजचा प्रश्न, व्रतदिनी महाएकादशी सारख्या सार्वत्रिक उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी आल्यावर त्यास पर्याय कोणता? चला उत्तर बघूया. काही वेळा योगायोगाने संकष्टी, प्रदोष, उपासक व्रतनिधी श्राद्ध तिथी येते. त्यावेळी प्रथम श्राद्ध कर्मासाठी आपण कुठली तिथी योग्य ते बघतोय. ती तिथी व्रतदिनाच्या आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी येत आहे का ते पंचांगात पाहून ठरवावे. पंचांगानुसार उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येत नसेल तर प्रश्न उद्भवत नाही. पण उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येत असेल तर आपण हस्तश्राद्ध म्हणजेच काय, ब्राह्मण भोजनयुक्त श्राद्ध करावायचे असेल तर उपवास नसणारे ब्राह्मण भोजनासाठी निमंत्रित करावेत. उपवास नसणारे ब्राह्मण जर मिळालेच नाहीत तर श्राद्धातील विविध अनुकल्पाचा आधार घ्यावा. जर श्राद्धकर्त्या पुरुषास किंवा त्याच्या कुटुंबियास उपवास असेल तर त्यावेळी श्राद्ध अन्नाचे केवळ अवघ्राण नाकाने हुंगणे करावे. अशावेळी संध्याकाळी उपवास सोडायचा असेल तर त्यावेळी भोजन समयी श्राद्ध शेष प्रसाद ग्रहण करावा. संकष्टी वा प्रदोष असेल तर सायंकाळी देवासाठी मोदक चुरमाचा वेगळा नैवेद्य करावा. जर एकादशी श्राद्ध निर्णय, एकादशीच्या दिवशी श्राद्ध तिथी आली तर श्राद्ध कालासाठी वित तिथी असणारी तिथी आदल्या किंवा दुसऱ्या दिवशी आहे का हे प्रथम पंचांगात पाहून घ्यावे व उपोषणाच्या दिवशीच श्राद्ध तिथी असेल तर शिदा किंवा हिरण्य म्हणजे दक्षिणा देऊन श्राद्ध विधी करावा. पण त्याच दिवशी श्राद्ध विधीचं दक्षिणा देणे गरजेचे. पण श्राद्ध तिथी शक्यतो ओलांडून देऊ नये. योगायोगाने पुढे कधीतरी आदल्या किंवा दुसऱ्या दिवशी श्राद्ध तिथी आल्यास भोजनासाठी ब्राह्मण उपलब्ध न झाल्यास त्यावेळी मात्र हस्तश्राद्ध जरूर करावे. काही ठिकाणी एकादशीच्या दिवशी जर श्राद्ध आलं तर द्वादशीला श्राद्ध करायची पद्धत आहे, पण काही हरकत नाही. द्वादशीच्या दिवशी केले तरी आपलं श्राद्ध आपल्या पितरांना लागू पडते.